असं सरळ जरा का? हां, असं या पुढं पॉईंटवर या, पॉईंटवर पॉईंटवर.
चप्पल काढायला
हो का? आहे का?
साडेपाच चौदा साहेब
हां, इथे इथे बारा रुपये दे ना. व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
सेंटर आहे दोघे दोघे बारा काही.
त्या खुट्यावर बिनसं बोट टच करा तुम्ही तिथं.
तिथं बोट पुढचं पाय चप्पल काढा साहेब जरा पायात.
पाय चप्पल काढा की.
नको नको काय
हां, चला पुढं. तुम्हाला टाकतो व्हिडिओला आता. जा दे पुढं. आहे का? हो का? ऑटोमॅटिक होतं आहे ना?
साहेब गती दे ना नारळाला.
हा, नाही फिरली की ती.
एक धरा साहेब, हो हो ही एक धरा, एक एक एकच धरा नुसतं, एक एक दोन नको, एक धरा.
तुमचं म्हणजे हेडीवर टाकतो तुम्हाला.
वजन झेपत
धरा वर, हात वर करा, वर करा.
सर हा वळंब्यात धरा लाईन, गुन्ह्यात वळंब्यात धरा स्टेट. हां, जाऊ दे पुढं तसंच पॉईंटकड जाऊ दे, जाऊ दे.
सेंटर सेंटर
हां, ते ऑटोमॅटिक फिरणार पिंट्या. हां,
अहो ते वजनाने हात हलतोय पिंटू.
नाही नाही फिरते. पाय पाय हलवत नाही साहेब.
हा, हात का हलतोय? वजन हलवायचे बॅलन्स
नाही नाही, हे इथं दाबलं गेलं ना, तू दाबलंस ते इथं दाबलं गेलं ना,
हा हा
हा,
ते फिरायचं बंद झालं.
हा, फिरते का बघ.
हे इथं धरायचं.
आहे का?
ते पुढे जाऊन अडकलं ते.
हात वर करा.
हां, आंबोळे पुढं सरक, सरक पुढं.
खाली खाली गेलं
खाली खाली मोठं मोठं खाली किती लोखंड.
पॉईंटकडे पॉईंटकडे मूठ खाली घ्या.
हा ते ते हा
हां हां
हा हा ते हा
धरा बरोबर. हा
हां, आता जर सरक पुढं, पुढं सरक पॉईंटकडं.
ते वर जात ते वर.
नाही जाऊ दे की, फिरते ते ते ते
ठीक आहे.
झेपत नाही ते.
जाऊ दे पुढं, जाऊ द्या बघ.
हा
आहे का बघ.
साहेब पोरगी घासाला बॅलन्स टाकून घेते.
हा
पुढं पुढं ते पॉईंटवर जा. हां, तसं. हां, पुढं.
घासाला पप्पा मला बॅलन्स दे म्हणते.
हा आहे का? लोक लोखंड कुठं आहे तिथं पॉईंट? लोखंड कुठं आहे बघ.
बॅलन्स टाकून घेते
वर बघा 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 आहे का?
हां हां हा हां
आमच्या दगड बी हलत नाही आता बघा आता.
तुमच्या तुम्हाला नाही.
बायको
हाय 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 बायकोला हाय.
आहे का?
बघ आहे का? लायटर फिरले फिरते पंखा फिरले.
हा चल, हे हात सरळ कर, हे हात सरळ कर पुढं. नाही त्याला नाही, तू हां तू चालतो.
नाही इकडं पाणी विहिरीचं पाणी आले.
ये पुढं.
R and S Ganeshkar services.
हा, तुझं अंगात लय कापा लागले तुझं.
हा
बहुतेक नाश्ता केला ना?
<laughs>
नाही त्याने घाबर मारते माझं
हा, घाबरते ती. हा
अंग लटलटते माझं. इथनं जाताना काय होत नाही आणि तिथे गेलं बरोबर अंग लटलटतंय.
कुठं दुसरीकडे निघून गेलो. कसं काय जाते ती?
काय झालं?
ती पुजारी रे, ते कन्नडी पुजारी आलत बघ, चव्हाणाच्या शेतात आपण पाणी बघितलं बघ.
हा हा होय
ते गेलं माझ्या हॉटेलाकडे बोर चालू, साहेबाचा फोन मला या लागला, फाळके लागलं का पाणी,
हा.
हा
लागलं का पाणी? आता गिरू लागला साहेब, बोलले निघाले साहेब, तर याने डीमार्ट गाठले.
हा
कुठलं पाणी? चारशे फूट गेली बोर.
होय मामा.
पांडू ना पांडू हे
बघा.
हा एवढी शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे. तुम्हाला यूट्यूबला टाकतो आता तुम्हाला.
मला ते.
हा मग तीच की घेतली की मग. हे सामान सगळं आठवू रे बाळा. तर ते बंद होणार, तर तर नाही फिरणार, त्यातच फिरणार ती.
हो हो मला पैसे परत काय ते केलं काय शिंदे जायला.
हा.